नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नयन ठोंबरे, एक सेतू केंद्र सेवा चालक आणि एक शेतकरी पुत्र. मित्रांनो, तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे मित्रांनो, ते म्हणजेच की अतिवृष्टी भरपाई. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की यंदाच्या मान्सूनने शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणात मित्रांनो नुकसान केलेले आहे आणि त्याची भरपाई म्हणून मित्रांनो शासनाकडून एक मोठा जी आर पारित करण्यात आलेला आहे, तो म्हणजेच की अतिवृष्टी भरपाईसाठी मित्रांनो. आणि हा जी आर पारित झाला नाही मित्रांनो, परंतु या जी आरची रक्कम मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट झालेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या बँक खाता तपासा मित्रांनो, मध्यवर्ती बँक असेल किंवा तुमचं स्टेट बँक असेल, लवकरात लवकर बँक तपासा मित्रांनो. तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला ही रक्कम दिसणार आहे मित्रांनो. तर तुमचा जिल्हा जर अतिवृष्टी भरपाईच्या यादीत येत असेल तर तुम्हाला ही रक्कम मित्रांनो डिपॉझिट झालेली आहे. मित्रांनो, हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपये प्रति रुपये या अनुषंगाने मित्रांनो ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर झालेली आहे. काही शेतकऱ्यांना मित्रांनो ऐंशी हजार, काही शेतकऱ्यांना चाळीस हजार, काही शेतकऱ्यांना सत्तावीस हजार अशी रक्कम मित्रांनो ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट झालेली आहे. आणि तुम्ही तुमच्या बी डिपॉझिट झाली असेल मित्रांनो, तुम्हाला पात्र जिल्हे शेतकऱ्यांची यादी पाहायची असेल तर मित्रांनो आपल्याला सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझ्याकडे मित्रांनो काही जिल्ह्यांच्या याद्या आहेत, ज्यामध्ये अकोला, वाशिम, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, उस्मानाबाद, धाराशिवसारख्या जिल्ह्यांच्या याद्या मित्रांनो माझ्याकडे पडलेल्या आहेत शेत पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या. तुम्हाला जर पाहिजे असेल मित्रांनो सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव टाईप करा, मी तुम्हाला ते याद्या प्रोव्हाइड करून देणार आहे मित्रांनो. चला तर भेटूया आपण अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.